या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
देवेंद्र फडणवीस शिंदेंच्या आमदारांवर संतापले, थेट कारवाईचा इशारा. नेमकं काय घडलं? राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे. या महायुतीत एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि भाजप हे तीन पक्ष एकत्र आहेत. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर तिन्ही पक्षांचे नेते अनेकदा एकमेकांसमोर आले. निधी मंजुरीच्या मुद्द्यावरून तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये अनेकदा धुसफूस झालेली पाहायला मिळाली. दरम्यान आता शिंदे यांचे पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांच्या एका विधानाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संताप व्यक्त केला आहे. देवेंद्र फडणवीस हे माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. यावेळी बोलताना पत्रकारांनी त्यांना संजय गायकवाड यांनी केलेल्या विधानाबाबत विचारण्यात आलं. याचं उत्तर देताना, मला असं वाटतं की पोलिसांबद्दल असं बोलणं योग्य नाही. मी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगणार आहे की संजय गायकवाड यांना कडक समज द्यावी. हे चालणार नाही, हे योग्य नाही आणि ते जर असं बोलत असतील तर त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. संजय गायकवाड नेमकं काय म्हणाले? एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे नेते तथा आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांवर बोलताना पातळी सोडून टीका केली. अरे, महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम खातं फक्त भारतातच नव्हे तर जगात कुठेही नाही. शासनाने पोलीस खात्याशी संबंधित कोणता कायदा केला की त्यांचा एक हप्ता वाढतो. सरकारने गुटखा बंदी, दारूबंदी केली की त्यांचे ते चालू ठेवण्यासाठी पोलिसांचा हप्ता वाढतो, असा आरोप संजय गायकवाड यांनी केला. गायकवाड यांनी दिला पोलिसांना सल्ला. राज्यातील पोलिसांनी प्रामाणिकपणे काम केलं तर या जगातील सगळीच गुन्हेगारी नष्ट होऊ शकते. त्यांनी फक्त सदरक्षणाय खलनिग्रहणाय या उक्तीप्रमाणे प्रामाणिकपणे काम करावं, असा सल्लाही त्यांनी महाराष्ट्र पोलिसांना दिला. त्यांच्या याच विधानाचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या स्तरातून प्रतिक्रिया उमटल्या. काही त्यांच्या विधानांचं स्वागत केलं तर काहींनी मात्र टीका केली. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.